एकनाथ शिंदेंच्या शपथविधीबाबतचा सस्पेन्स संपला, थोड्याच वेळात राजभवनात पत्र. महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्याला अवघे 3 तास शिल्लक असताना eknathshinde हे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार की नाही यावरून प्रचंड संभ्रमाचे वातावरण होते. गुरुवारी सकाळी eknathshinde हे आझाद मैदानावरील सोहळ्यात उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील की नाही याबाबत उलटसुलट चर्चा सुरू होत्या. त्यामुळे eknathshinde यांच्या वर्षा बंगल्यावर शिवसेनेचे सर्व आमदार ठाण मांडून बसले होते. eknathshinde हे उपमुख्यमंत्री पद न स्वीकारता सरकारबाहेर राहून काम करण्याच्या मताचे होते. मात्र तुम्ही कोणत्याही परिस्थितीत उपमुख्यमंत्री पद स्वीकारलेच पाहिजे, ते शिवसेना आमदारांसाठी महत्त्वाचे आहे, त्यामुळे तुम्ही सरकारमध्ये सामील झालं पाहिजे असा धोशा शिवसेनेच्या सर्व आमदारांनी eknathshinde यांच्याकडे लावला होता. तसेच eknathshinde सरकारमध्ये सामील झाले नाही तर आम्ही देखील मंत्रिपद स्वीकारणार नाही अशा पावित्र्यात शिवसेना आमदार होते. अखेर या हट्टापुढे eknathshinde यांना नमतं घ्यावं लागलेलं असून त्यांनी आजच उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यास होकार दर्शवलाय आणि थोड्या वेळातच eknathshinde यांच्या नावाने राजभवनावर पक्ष पाठवले जाईल. त्यामुळे eknathshinde यांचा आजचा उपमुख्यमंत्रीपदाचा शपथविधी निश्चित मानला जात आहे. आणि या सगळ्या घडामोडी सुरू असताना भाजपाचे नेते आणि devendrafadnavis यांचे विश्वासू गिरीश महाजन वर्षा बंगल्यावर दाखल झाले आहेत आणि त्यांनी eknathshinde हे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील असं मला वाटत असल्याचं त्यांनी सांगितले. eknathshinde यांची कोणतीही नाराजी नाही, मी कोणताही संदेश घेऊन आलेलो नाही असंही गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. मात्र गिरीश महाजन हे अचानक वर्षा बंगल्यावर का आले याबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. महायुती सरकारचा शपथविधी दुपारी 5:30 वाजता मुंबईतील आझाद मैदानावर संपन्न होणार आहे. या सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्यासह विविध राज्यांचे मुख्यमंत्री आणि अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमस्थळी एकूण 3 स्टेज उभारण्यात आलेले आहेत. यापैकी एक स्टेज देशभरातून आलेल्या साधू आणि महंतांसाठी राखून ठेवण्यात आला आहे आणि या कार्यक्रमाला केवळ पासेस असलेल्यांनाच प्रवेश मिळणार आहे. तरी या सोहळ्यात devendrafadnavis हे मुख्यमंत्री तर ajitpawar आणि eknathshinde उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. Bureau report, SBN Marathi, Mumbai.